नमस्कार, Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आज आपण पाहणार आहोत, प्रत्येकाच्या बाबतीत असं हो होत असेल, म्हणजे प्रत्येकजण हा स्वामी सेवा करायची, प्रत्येकाला स्वामी सेवा करायची इच्छा खूप असते, पण त्याच्या मनामध्ये खूप आळस, निगेटिव्हिटी भरलेली असते. बसलं की त्याला नको नको वाटतं, म्हणजे स्वामी सेवा करताना कधी वाचून होईल, म्हणजे मी कधी उठेल असं होतं. मनात मनात नेहमी निगेटिव्ह विचार येतात, म्हणजे काय करावं समजत नाही. इच्छा तर खूप असते स्वामी सेवा करण्याची, पण होतच नाही, मनच लागत नाही. तर असं का होतं ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर अंगावर काटा येणं, डोळ्यात पाणी येणं, जांभई येणं, खोकला येणं, शिंका येणं किंवा मनात निगेटिव्ह विचार येणं, फूल पडणं, ह्याचा काय अर्थ आहे? तर अंगावर काटा काय येतो, अंगावर काटा येण्याचं म्हणजे अर्थ काय आहे? तर अंगावर काटा कधी येतो? जेव्हा आपण स्वामींची सेवा करतो आणि स्वामींना ती स्वामींपर्यंत पोहोचते तेव्हा, म्हणजे स्वामींना आपली सेवा म्हणजे स्वामींपर्यंत गेलेली असते तेव्हा स्वामी आपल्याला अंगावरून आपला हात फिरवत असतात, आपल्या डोक्यावरून हात फिरवत असतात, तेव्हा आपल्या अंगावर काटा येतो. कारण हे हा एक खूप शुभ संकेत आहे, खूप म्हणजे खूप शुभ संकेत आहे. एखादं म्हणजे स्वामींनी आपल्याला डोक्यावरून आशीर्वाद दिलेला असतो तेव्हा आपल्या अंगावर काटा येतो. कारण आपण आपण पूर्ण स्वामींच्या भक्तीमध्ये, स्वामींच्या सेवेमध्ये तल्लीन झालेला असतो. स्वामींना पूर्ण मनोभावे आपण स्वामींची सेवा करत असतो. आपल्या मनात कसलेही वाईट विचार नसतात, कोणतेही वाईट स म्हणजे आपण आले तरी पण आपण त्याकडे लक्ष देत नाही. फक्त आपल्याला फक्त आणि फक्त स्वामीच दिसतात, फक्त तर त्या क्षणापुरतं. म्हणजे जेव्हा की आपल्या अंगावरून म्हणजे सॉरी आपल्या डोक्यावरून जेव्हा स्वामी हात फिरवतात आणि आपल्या अंगावर काटा येतो त्या क्षणाला पूर्ण आपण फक्त आणि फक्त स्वामीच दिसत असतात. म्हणजे घरामध्ये कोण आहे, आई वडील, भाऊ बहीण किंवा नवरा बायको मुलगी, असं म्हणजे कोणाचाच विचार आपल्या मनात नाही, फक्त आणि फक्त आपले स्वामी महाराज आहेत. म्हणजे पूर्ण आपण स्वामींच्या भक्तीमध्ये तल्लीन झालेलो असतो तेव्हाही आपल्याला संकेत मिळतात. आणि आपल्या डोळ्यात पाणी कधी येतं? जेव्हा आपण एक आता समजा स्वामी चरित्र सारामृत वाचतोय आणि स्वामी चरित्र सारामृतामधलं जर आपल्याला लीलेमध्ये जर आपण तल्लीन झालेलो असतो, पूर्ण तल्लीन झालेलं येतं, आणि तेव्हा त्या म्हणजे स्वामी लीला स्वामी लीला करता करता जर आपल्याला मध्येच म्हणजे स्वामींची लीला ऐकून आपल्या जर डोळ्यात पाणी आलं आहे, म्हणजे पूर्ण आपण पूर्ण श्रद्धेने ते वाचतोय पूर्ण, म्हणजे आपण आता समजा स्वामी चरित्र वाचतोय आणि स्वामींच्या लीला त्या अक्कलकोटमध्ये स्वामींनी ज्या काही लीला केलेल्या आहेत त्याच पूर्ण स्वामी चरित्रामध्ये आहेत. म्हणजे आपण स्वामी चरित्र वाचता वाचता त्या लीलेमध्ये पूर्ण गुंग होऊन गेलेलो असतो. म्हणजे साक्षात आपण अक्कलकोटमध्येच आहोत की काय एवढ्यापर्यंत आपण मनापासून सेवा करत असतो तेव्हा.
त्या लीला ऐकून ऐकून आपोआपच आपल्या डोळ्यात पाणी येतं, आपण भावनिक होऊन जातो. म्हणजे याचा अर्थ असा होतो की आपण सेवा जी काही सेवा करतोय स्वामींची ती मनापासून करतोय आणि ती स्वामींपर्यंत पोहोचतीये. स्वामी ती स्वीकार म्हणजे स्वीकार करतायत त्या सेवेचा, म्हणजे तो एक शुभ संकेत आहे. डोळ्या डोळ्यात पाणी येणं हा एक खूप सु शुभ संकेत आहे. माझ्याही कधी कधी स्वामीचरित्र वाचताना म्हणा किंवा गुरुचरित्र वाचताना म्हणा, कुठलीही सेवा करताना तुम्ही जेव्हा मनापासून करताना तेव्हा आपोआपच डोळ्यात पाणी येतं. म्हणजे आई, स्वामी आई ही एक आपली आई आहे, आपण त्यांची सेवा करतोय. म्हणजे असं नाही आहे की आपले आई वडील म्हणूनच आपण त्यांची सेवा करतो. जेव्हा ही मनापासून करतो ना तेव्हा आपोआपच आपल्याला हे संकेत मिळतात, आपोआपच आपल्या डोळ्यात पाणी राहतं. हा एक शुभ संकेत मानला जातो. त्याचबरोबर जांभई येणं, आळस येणं, झोप येणं असं का होतं? आता आजकालच्या कलियुगामध्ये कोणता असा माणूस आहे की जो शंभर टक्के परफेक्ट आहे आणि पॉझिटिव्ह आहे? असं कोणीच नाही आहे. कारण आपल्या मागे एवढे नकार नकारात्मक विचार असतात, नकारात्मक गोष्टी असतात, घाणेरडे विचार येतात, निगेटिव्हिटी वाढलेली आहे. कारण आजकालच्या कलियुगामध्ये आपल्याला विवे वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ, घाणेरडे व्हिडिओ बघायला मिळतात. त्याच्यानंतर सिरियल म्हणा, टी व्ही म्हणा, कुठेही पण अशा गोष्टी ज्या निगेटिव्ह असतात, नकारात्मक असतात, घाणेरड्या असतात, त्या लवकर आपलं मन कॅप्चर करतं. म्हणजे वाईट गोष्टीकडे आपलं मन लवकर लवकर हे केलं जातं, कॅप्चर केलं जातं. म्हणजे वाईट गोष्टींच्या लवकर आत्मसात होतात, पण चांगल्या गोष्टी आत्मसात व्हायला खूप वेळ लागतो, खूप वेळ लागतो. म्हणजे ह्याचा जर रेशो बघितला एका शंभर असल्यासारखं आहे. म्हणजे एक जर तुमची चांगली गोष्ट असेल तर शंभर गोष्टी ह्या वाईट असतात. म्हणजे शंभर गोष्टी लवकर कॅप्चर होतात, पण त्या शंभर गोष्टीचा त्याग करून एक चांगली गोष्ट मिळवण्यासाठी खूप प्रयत्न करावे लागतात, आपल्यामध्ये खूप मेहनत घ्यावी लागते. त्याच्यासाठी एकमेव मार्ग म्हणजे आपल्या स्वामींची सेवा आहे. आपल्यात जर चांगले बदल घडवायचे असतील, आपलं मन जर शुद्ध करायचं असेल, निगेटिव्ह विचार घालवायचे असतील, तर स्वामींची मनापासून सेवा करायची. तर आता आता तुम्ही म्हणताल, ताई मी कितीही मनापासून सेवा करण्याचे प्रयत्न करते पण माझी सेवाच मनच लागत नाही, माझी सेवाच होत नाही, काय करावं? तर येऊ द्या, जांभई आली तर तुम्ही त्याला अडू शकत नाही, झोप आली तर तुम्ही झोपेलाही अडू शकत नाही, पण त्याच्यानंतर आळस आला त्यालाही तुम्ही अडू शकत नाही. पण तुमच्या सेवेमध्ये खंडन पडू देऊ नका. जेव्हा तुम्ही सेवा करता, आणि सेवा करताना नेहमी मोठ्याने, म्हणजे मोठ्याने म्हणजे कसं स्वतःला ऐकू येईल या भाषेत तरी ते वाचन करत जा. ग्रंथ वाचताना किंवा एक हा स्वामीचरित्र वाचताय तुम्ही किंवा एखादा मंत्र म्हणताय, स्तोत्र म्हणताय, तेव्हा स्वतःला ऐकू येईल एवढ्या आवाजात बोला की जेणेकरून आपण कानाकडे, आपल्या बोलण्याकडे लक्ष देऊ. मग जे काही विचार आहेत, निगेटिव्ह विचार म्हणा किंवा नकारात्मक गोष्टी म्हणा किंवा हे आळस येणं, जांभई येणं, खोकला येणं, ह्याच्याकडे आपलं पूर्ण दुर्लक्ष होईल. आला तर येऊ द्या, पण आपण त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. आपण जे काही बोलतो, स्तोत्र, मंत्र, ग्रंथ वाचतो त्याच्याकडे लक्ष द्यायचं, आपलं लक्ष त्या बोलण्याकडे गेलं पाहिजे. मग जेव्हा तुम्ही असं करता करता हे हे बोलणं सोपं आहे पण करणं खूप अवघड आहे. हे काही एका दिवसात होत नाही. तुम्ही करता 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 असं लक्ष केंद्रित करत राहा फक्त आणि फक्त प्रत्येक शब्दावर. आता स्वामी चरित्र ग्रंथ आहे, त्याच्या प्रत्येक शब्दावर तुम्ही लक्ष द्या, प्रत्येक ओवीवर लक्ष द्या, म्हणजे त्याचा अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न करा. आणि ह्या जेव्हा स म्हणजे पूर्ण ग्रंथाचा आपल्याला अर्थ समजेल, अध्यायाचा अर्थ समजेल ना, तेव्हा आपण वाचता वाचता पूर्ण त्या लीलेमध्ये दंग होऊन जातो की हां पुढे काय लिहिलं आहे स्वामींची, हां आता पुढे काय केलं स्वामींनी. तर बाळाप्पानी बाळाप्पाची सेवा कशी होती, चोळप्पा महाराजांनी कशी सेवा केली, म्हणजे त्याच्यात पूर्ण आपण तल्लीन होऊन जातो. आपलं लक्ष जर केंद्रित करायचं असेल तर आपण निगेटिव्ह विचार आले तरी त्यांच्यासोबत गप्पा मारायच्या नाहीत. आपण आपल्या सेवेवर लक्ष केंद्रित करायचं, आपण जे बोलतो सेवा करताना त्याच्यावर लक्ष केंद्रित करायचं. त्याच्यानंतर फूल खाली पडतं, फूल पडणं हा हे प्रत्येकाच्या घरात होतं. प्रत्येकजण आता स्वामींचा फोटो असेल, मूर्ती असेल तर ते फोटोवरती फोटो असेल तर समजा वरती फू फूल लावलेलं असतं, मूर्ती असेल तर मूर्तीवर फूल ठेवलेलं असतं. तर जर फूल खाली पडलं तर हा एक शुभ संकेत मानला जातो. जर फूल खाली पडलं तर स्वामींनी आपली सेवा स्वीकारली आहे आणि स्वामी आपल्या सोबत आहेत, आपली सेवा स्वामींपर्यंत पोहोचली आहे, हा त्याचा एक संकेत मानला, शुभ संकेत मानला जातो. म्हणजे हा काही वाईट संकेत नाही आहे, हे खूप चांगले संकेत आहेत स्वामींचे की आपण जी सेवा करतो ती स्वामींपर्यंत पोहोचतीये. त्याचबरोबर दिव्यात फुल होतं, तोही एक शुभ संकेत आहे. कधी कधी स्वामींच्या विभूती फोटोमधून म्हणा विभूती येते. कधी कधी स्वामींचा अष्टगंध असतो, आपण गंध लावतो स्वामींना, त्या गंधामध्ये पण आकार होतात, काही काहींचे होतात. खूप म्हणजे खूप अनुभव आहेत लोकांचे. म्हणजे स्वामी कशातून ना कशातून आपल्याला अनुभव देण्याचा प्रयत्न करतात. फक्त ती आपली सेवा आहे ना, ती मनापासून केलेली पाहिजे, अंतःकरणापासून केलेली पाहिजे. आता मी पण सेवा करते, माझ्या पण मनामध्ये शंभर विचार विचार चाललेले असतात. जेव्हा आपण स्वामींसमोर बसतो तेव्हा आपल्या मनात असं चक्र फिरतं नुसतं निगेटिव्ह विचारांचं. आई काय करत असेल, भाऊ काय करत असेल, मित्र काय करत असतील, मैत्रीण काय करत असेल, ह्या काय करत असतील, त्या काय करत असेल, असे शंभर विचार निगेटिव्ह येतात. म्हणजे नेमकं आपण सेवेला बसलो की आपल्यात विचार चालू होतात, पण त्या विचारांकडे अजिबात लक्ष द्यायचं नाही. आपल्यासमोर काय आहे की आपण स्वामीचरित्र ग्रंथ वाचायचा, गुरुचरित्र ग्रंथ वाचायचा, मंत्र म्हणायचे, स्तोत्र म्हणायचे, स्वामींची सेवा करायची, तारक मंत्र म्हणायचा आहे. पण त्या प्रत्येक शब्दावर, प्रत्येक मंत्रावर, स्तोत्रावर आपलं लक्ष केंद्रित झालं पाहिजे. मी तेच करते, मोठ्या आवाजात म्हणायचं आणि आपल्या कानाकडे लक्ष द्यायचं. प्रत्येक त्या म्हणजे कानावर जे काही शब्द पडतात आपण बोललेले, त्या प्रत्येक शब्दाकडं आपलं लक्ष गेलं पाहिजे.
बरोबर आपण स्वामींच्या सेवेत वळलं जातो, र मन रमून जातं, एक दिवस आवड निर्माण होते. कारण हे सोपं नाही आहे, कारण वाईट गोष्ट ह्या एका दिवसात तयार झालेली नसते. हे वर्षानुवर्ष वर्षानुवर्ष मागच्या ज मागच्या जन्मीचं कर्म, त्याच्यानंतर आपले जे काही वाईट कर्म असतात हे आपल्या मनात स्थान मानून बसलेले असतात. मग ते काढता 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 हे थोडे ना एका दिवसाने किंवा एका सेवेने निघणारे असतात. आता वाईट गोष्ट निर्माण व्हायला भरपूर काळ गेलेला असतो, तसंच ते एक एक बाहेर निघायला पण तेवढाच काळ लागेल ना. आणि त्या काढण्यासाठी स्वामी सेवा खूप महत्त्वाची आहे. आता समजा तुम्ही स्वामी चरित्र सारामृत केलं आणि ते सेवेचा तर तुम्हाला फायदा काय आहे, तर ती सेवा तुमच्या वाईट गुण काढण्यासाठी मदत करते. आता दहा वर्षापासून जर तुमच्या मनात एक गोष्ट वाईट आहे तर पहिली गोष्ट काय, जिथपासून सुरुवात झाली तिथपासूनच तुम्हाला ती गोष्ट एक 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 काढायला. आता तुम्ही एक सेवा केली, तुमची वाईट गोष्ट निघायला मदत होते. दुसरी सेवा केली, तुम्ही वाईट गोष्ट म निघायला मदत होते. म्हणजे असं एक एक करता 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 तुमच्या मनातून वाईट विचार निघून जातात आणि तुमची दुपटीने जर सेवा वाढली, जेवढे आता तुम्ही म्हणताल की मी सेवा करते करतो पण माझ्या मनातून तर काही वाईट विचार जातच नाही, तर माया म्हणजे होतं मला तर काही अनुभवच येत नाही. पण तुमची सेवा जशी दुपटीने वाढते तसतसं तुमचे विचार कमी होऊन जातात, वाईट गुण निघून जातात, तुमचे जे काही पूर्वजन्मीचे कर्म असतील वाईट ते सुद्धा निघून जातात. आणि जोपर्यंत तुमचे वाईट पूर्वजन्मीचे वाईट कर्म निघून जात नाहीत, तुमचे वाईट कर्म कमी होत नाहीत, तोपर्यंत आपल्यात आपलं म्हणजे सेवेत, स्वामींच्या सेवेत मन लागत नाही, मन रमतच नाही, आवड निर्माण होत नाही. कारण ज्यांचं पूर्व पुण्याई असते, भाग्य असतं, त्यांना स्वामींची सेवड क सेवा करण्याची आवड निर्माण होते. म्हणजे तुम्ही हे करून बघा, जेव्हा तुमची सेवा दुपटीने वाढते, जेव्हा तुमचं मन लागतं, तेव्हा आपोआपच तुमच्या मनात सकारात्मकता सम म्हणजे सकारात्मकता यायला तयार होते, सकारात्मक वाटतं आपल्या मनालाच. कारण तुम्ही पूर्ण तुमचे वाईट कर्म आहेत ते कमी होण्यास मदत झालेली असते, तुमचे वाईट कर्म जे काही होते ते कमी झालेले असतात. आणि हे फक्त आणि फक्त स्वामींच्या सेवेनेच कमी होऊ शकतात. तुमचं अंतःकरण हे फक्त स्वामींच्या सेवेने होऊ शकतं. म्हणजे स्वामींची सेवा, नामस्मरण, तारक मंत्र, तारक मंत्राचं पाणी, हे सगळं आणि सगळं तुमचं तुम्ही बाहेरून जसं शरीराचं शुद्धीकरण करता तसं आतून करणं, मनाचं शुद्धीकरण करणं खूप गरजेचं आहे. आणि हे फक्त स्वामींच्या सेवेने होऊ शकतं. त्यामुळे हे काही हे जे काही तुम्हाला संकेत मिळतात ते कधी आता अंगावर काटा येणं, डोळ्यात पाणी येणं, फूल पडणं हे शुभ संकेत आहेत. पण दुसऱ्या बाजूला जांभई येतं, आळस येतो, निगेटिव्ह विचार येतात, म्हणजे खूप असं समोर बसलं की कधी वाचल आणि कधी उठल असं होतं. होऊ द्या, पण तुम्ही सेवा सोडू नका, तुमच्या सेवेत खंडन पडू देऊ नका. मनात एक निश्चयच करा की भलेही मला किती त्रास होऊ दे स्वामींसमोर बसण्याचा, कितीही आळस येऊ दे, किती जांभई येऊ दे, किती खोकला येऊ दे, किती अडचण येऊ दे, पण मला स्वामींची सेवा पूर्ण करायची म्हणजे करायचीच आहे. काही होऊ द्या, पण मला स्वामींची सेवा सोडायची नाही. हा जर मनात निश्चय जर असेल ना तर तुम्हाला स्वामी एक ना एक दिवस एक ना एक दिवस नक्की प्रचिती देणार.
स्वामी नक्की तुम्हाला तुमच्या दुःखातून, संकटातून बाहेर काढणार. हा अनुभव घेऊन बघा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.